प्रमथा मतन केले थोर, दहा बाणी त्रासिले महावीर, निशाचर पळताती.
वा वा. निशाचर पळताती सुवर्णपंखी बाण धनुष्याला प्रभू रामचंद्रानं लावला. रामाचा बाण सुटल्यावर, रामाची दर्भाची काडी सुटल्यावर आपण कथा ऐकलेली, तिचं निवारण होतंय का पुन्हा? देवाचा अपराध केला महाराज की देवापाशी येऊनच माफी मागावी लागते. या कावळ्यानं कुणाचा अपराध केला होता? त्या गंधर्वानं सीतामातेचं चुंबन घेण्याचा अपराध केला आणि त्रिभुवनात पळत राहिला. कुणी थारा दिला का? देव ज्याच्यावर कोपला का महाराज? देव झाला पाठी मोरा, नसती विघ्ने येती घरा. माझ्या लय ठेप्याला येते बरं का बाप्पा. शेवटला ते फुटती या कळीन गेली तळान बारीक झाला पुन्हा. असं होतंय. मी इथं बसलो की हो ना नाईक नवरे महाराज, सगळे महाराज मंडळी अशी आलेली दिसती मला नेमकी. तरी आज भैरट महाराजांना इमानदारी राखली, लवकर आले. असं होतंय, सेवा बी भरपूर मिळाली. मला पंचायत पडते, मला इथं स्वभाव सांगा तुम्ही. आता काय होतंय, शेर शेर वाटायचं म्हणजे कमी पडेल का नाही, चिपट्या चिपट्यावर यावं लागतंय. तसं मग या ठिकाणी असणार म्हणले काय केलं, ही जी काही अवस्था आहे का ही कुणाची झाली? या असणाऱ्या सर्व राक्षस मंडळीची झाली. हे कोण करताय म्हणले त्या ठिकाणी? जगाचे मालक मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रानं. आणि म्हणून म्हणले यांचं असणारं छेदन केलं, सर्व शीश नव्हे नव्हे यांचा नामनिशेष केला. म्हणून सांगतात
एक बाण शतानु शत वीरा,
हा
पाच बाणी मारी सहस्र,
हा
दहा बाणी दहा सहस्र, घोरांधर राक्षसा.
घोरांदर राक्षसा. असं युद्ध राक्षस मंडळी बरोबर प्रभू रामचंद्रानं केलं. तुम्ही नका बघू गोवर्धन महाराज, ती मेहरबानी केली आमच्यावर, नाही हे माईक काल युनिट पडला या दोघांनी. काल चार जरी मध्ये एवढे आरडलेत हे, या दोघांनी तिथले युनिट घालले दोन. याला आरडू नका म्हणलं तरी दोघांना आरडले तिथं, दोनदा दोनदा जोडावं लागले युनिट का. त्यांना आवाज आहे, पण मी म्हणलं जरा आम्हाला थोडं कमी माप द्या, नाही तर आमचं नरड तुटून गेलं तरी आम्ही तुमच्या आवाजाला पुरणार नाही. एका बाणानं शंभर मारले, ववीचा अर्थ सांगायलो. पाच बाणानं हजार मारले आणि पाचच्या पुढे जेवढे बाण प्रभू रामचंद्राचे सुटले का म्हणले दहा दहा हजार राक्षस मंडळी एका एकाच बाणामध्ये महाराज जेवढे बाण जास्त सुटतील तेवढे राक्षस मंडळीचा अंत प्रभू रामचंद्राने केला. आणि असं घोरांधर युद्ध, इकडे राम एकटेच आहेत, इकडे राक्षस किती? याच्यातले हे मगाच महाराजांनी सांगितलं, याच्यातले राक्षस जागे झाले एकाला या मनाला इतकं बेचैन करतेत महाराज, हे मन तर धीर होतच नाही. चलू द्या चलू द्या, तुमचंच चलू द्या. आता शांत राहायचं का थोडं, बंद करायची का कथा?
अय, रामायण कुणा कुणाला ऐकायचंय? हातवारी करा बरं. नाही नाही, खाली का पण केले हात? मला मत बघूया बहुमत कुणाकडे होत आहे. रामायण कुणा कुणाला ऐकायचंय? हा, बहुमत आहे, बहुमत. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. आता शांत बसा, सुई पडली तर आवाज आला पाहिजे, बोलूच नका. थोड्या वेळानं पुन्हा मला काय दोन चार शिव्या देणार, पण बोलू नका. पुन्हा म्हणा हे रे महाराज, मला म्हणतात इथे महिला मंडळ म्हणताय तसं, बैरट महाराज तुम्हाला माहित नाही, पण इथं आले म्हणा काय बाय बसतंय पाणी लावीत लवकर आरती, तुम्ही मगा म्हणला तसं यांना आरतीचं महाप्रसादाचं पडलेलं असतंय. आता आम्ही घातलंय मध्ये वज रामायणाचं. पण ऐका, महाराजांनी सांगितलं तसं, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, कथा ऐकता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. हे तुम्हाला तीर्थाला जाणं होत नाही, म्हणून ही रामकथा म्हणजे नाथबाबाने एक तीर्थ सांगितलं, पवित्र पावन करणार या जीवाला. राम म्हटल्याच्या नंतर राम म्हणता रामची होईजे, आणि ही अवस्था फक्त या महाकाव्याने या भावार्थ रामायणानं प्राप्त होती. मग ते कसं ऐकलं पाहिजे? ज्याचं करायचं श्रवण त्याचंच करायचं स्मरण, त्यालाच जायचं शरण, तवा चुकतंय आपलं. हा, हे लय पाठ आहे तुम्हाला. पुढचं कसं येत आहे ते सांगायची गरज नाही, मरण तर लय नको वाटतं या. मग या ठिकाणी असणारा म्हणजे घोरांधर युद्ध, एकल्या एक प्रभू रामचंद्रानं या सर्व असणाऱ्या निशाचराबरोबर, राक्षस मंडळी बरोबर, चौदा हजार राक्षस मंडळी बरोबर युद्ध केलं, घोरांधर केलं आणि त्या विजयामध्ये सर्वांना पराजित करून या ठिकाणी विजय प्रभू रामचंद्रानं प्रस्थापित केला.
सकुंडाला छेदोनी शिरायुधा सहित ताडिले करो,
वा वा.
कवचेशी भेदिले शरीर पाडिले वीर ब्रिदाचे.
पाडिले वीर ब्रिदाचे, ज्यांची ब्रिदावळी होती, ज्यांची वखाणी होती, असे वीर प्रभू रामचंद्रानं धरणीवरती पाडले. पण बाणाची एक खासियत होती महाराज, बाण सोडला की हातातले जे काही शस्त्र होते का, या शस्त्रासहित हात तुटून निघायचे. बाण सोडला की मुकुटासहित मुंडक्याचं शिराचं छेदन व्हायचं. काय चमत्कारी बाण असते महाराज, काय प्रभूची शक्ती असल. म्हणून आले देवाजीच्या मनात ते कोणाचे, देवाची कृपा झाली का? काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, त्याचं चिंतन केल्यावर काय केलं नाही देवानं? न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वांबर परिहार चिन लगे.
देव भक्तासाठी अनेक काम करतो, पण भक्तही त्या क्वालिटीचा लागतोय महाराज. अय, देवाने काय काय काम केले? चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडादार हाका मारी. बहीण झाला देव, आणि बहीण काय करते मग बाळापणाला आल्यावर? ते काम कोणी केलं? देवानं केलं, भगवंतानं केलं महाराज. चला, याच्या पुढे देवानं काय केलं नाही. काम्यक वनामध्ये अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस विहार करत होते महाराज, आणि सहजगत्या त्याचं नावच आहे काम्यक वन, त्याला नाव तसं दिलंय का नाही? मग प्रवृत्ती जागृत झाली अर्जुनाची आणि सहजगत्या म्हणले काय वन सुंदर आहे, काय बगीचा आहे म्हणले, पण इथं जर माझी सुभद्रा, अशी कल्पना आली का नाही मनामध्ये? आणि मग आता आपलं प्रमाण म्हण कळो येते तुम्हांतर विश्वी विश्वांभर परिहाराची नळा लगे. देवाच्या लक्षात आलं, म्हणले अर्जुन सुभद्रेची आठवण करू लागलाय, पण काय करावं लागन? देव धावत आले, म्हणले अर्जुना थोडा काय कर, तू या ठिकाणी विहार कर, जरा थोडं थांब म्हणले, मला जरा ताण लागली, पाणी पिऊन येतो. त्याला ताण लागली होती का? काय करणार नाही महाराज. गेले भगवंत आणि थोडस नुसतं पलटी करून आले, पाठीमाग वळून पाहिलं तर अर्जुन पाठीमाग बघितलं, सुभद्रा तू इथं? म्हणली हो, आताच माझी आठवण केली नाही का तू? वा वा वा, म्हणले काय माझ्या मनाची इच्छा पूर्ण झाली. भरपूर संवाद झाला त्या ठिकाणी दोघा पती पत्नीचा गुह्य संवाद झाला. आणि झाल्याच्या नंतर मग अर्जुन म्हणले आता तू काय कर सुभद्रा, तुझा म्हणले आता देव यायचा वेळ झाली, आता येणार होता का देव? इकडं लावून दिलं महाराज. ती सुभद्रा परत आले देव आणि इकडून म्हणले अर्जुना पुन्हा हा, आणि वय केलं आले तर म्हणले चला आता निघायला हरकत नाही. पण भानगड अशी झाली, अर्जुनाच्या मनामध्ये ते सुभद्रेचं स्वरूप जशाला तसं तंतोतंत बसलं महाराज. बरोबर आहे का नाही? देवाचं नाव इतकं सुंदर आहे, त्याचं स्वरूप किती असं सुंदर असेल, आपण कधी कल्पना केली का? नाम है तेरा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिनकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. ज्याचं नाव एवढं गोड आहे, सुंदर आहे, त्याचं स्वरूप किती आ- त्या स्वरूपाचं स्मरण अर्जुनाला दुसऱ्या दिवशी झालं. पाच पांडव ज्यावेळेस एकत्र होते त्यावेळेस अर्जुन म्हणले तू कालच्या सारखी दिसत नाही. कुणाला? सुभद्रेला. एकदा झालं, दोनदा झाले, ते भीम अर्जुन नकुल सहदेव ते म्हणले दादा एखाद्याचं लेकरू व्यवस्थित सांभाळता आलं तर सांभाळायचं, नाही तर गपचिप त्याच्या मायबापाच्या घरी नेऊन.
होय, साधं सोपं आहे काय? उगा आपलं रोज उठून दनफट करीत बसायची गरज. हे काय बरोबर नाही म्हणले तुझं. ऐकायलाच तयार नाही ना गिराईक. लावला ना फोन, तेव्हा फोन नव्हते पण निरोप पाठविला. द्वारकेचा राणा पांडवा घरी. म्हणले देवा यावा लागतंय, काय झालंय? यो अर्जुन सुभद्रेला म्हणतोय तू कालच्या सारखी दिसत. ती म्हणली मालक तुमच्या का गोळ्या संपल्या, तुम्हाला झालंय काय? मी कधी तुम्हाला काल भेटले? नाही नाही म्हणले काल तुम्हाला भेटलेच काम्यकवनामध्ये. आणि हे दूर संशय दूर करण्याकरता तुम्हाला यावं लागतंय. भगवान श्रीकृष्ण धावत आले, लक्षात आलं कार्यक्रम काय झालाय ती. या चौघाला बाहेर काढलं आणि सुभद्रेला म्हणले तुम्ही बाई बाहेर जा. म्हणले अर्जुना तुला काय झालंय नेमकं बघा ना देवा. म्हणले काल सुभद्रा मला येऊन काम्यक वनात भेटली आणि म्हणते मी तुम्हाला भेटलेच नाही, आणि तिथं कालच्या सारखं स्वरूप दिसत नाही. ते म्हणले असंच होतं का, जरा माघारी वळ बरं. दरवाजा बंद केला आणि भगवंत उभा राहिले. कोण होतं? माझा मूळ मुद्दा होता देव सुभद्रा झाला, देव अर्जुनाची बायको झाला. अर्जुनाची क्वालिटी ती होती. अर्जुन जर झोपले तर केसातून श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव अशी अवस्थेच भक्ती टोकाची अर्जुनाची होती. म्हणून देव भक्तासाठी काहीही होतो महाराज, कुठलेही काम करतो, मागे पुढे उभे राहे सांभाळीत आली आगाध निवाराया. अशा भक्ताचा अधिकार देवावरती असतो. पण तो देव या राक्षस मंडळीच्या समोर होते म्हणून यांना मोक्ष साधनाला प्राप्त करून दिलं.
बाबर धोटीच्या पार पाणी पडिले महावीर, वाहती रुधिरांचे पूर, श्रीरामचंद्र क्षोभला.
हा. श्रीरामचंद्र शोभला. कोपायमान झाली होती. शोभाला प्रभू रामचंद्राला. बाबर जोटिंग, बाबर जोटिंग कधी सुटती? होय महाराज, इथं दरबारात सुट्ट्या जोटिंग आता या माता मावल्याच्या, बरोबर आहे का नाही? पण बाबर जोटिंग कुणाला म्हणलेले? जे काही वेताळासारखे होते, ज्यांचे लांब लांब केस होते का म्हणले, त्यांनाही धरणीवरती बाणानं प्रभू रामचंद्रानं खिळून टाकलं, त्यांनाही सुट्टी दिली नाही. या सर्व असणाऱ्या राक्षस मंडळीचा अंत करण्याचं कार्य त्या ठिकाणी किंवा सर्वाला मोक्षाचं स्थान प्राप्त करून देण्याचं कार्य प्रभू रामचंद्रानं या युद्धाच्या माध्यमातून या त्या ठिकाणी असणार किंवा या दूषणाच्या खराच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. म्हणून नाथबाबा सांगू लागले, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र भगवान पवनसूत हनुमान शांती ब्रह्म एकनाथ. बोला बोला.